श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. येत्या सात तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे, म्हणजे शरद पौर्णिमा आहे. प्रत्येक घरामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. प्रत्येक परिवारामध्ये कोजागिरी पौर्णिमा जी आहे ती साजरी केली जाते. पण ते का साजरी केली जाते किंवा त्याचा मागचा आध्यात्मिक उद्देश काय आहे किंवा वैज्ञानिक उद्देश काय आहे हे जाणून घेणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्याचे आध्यात्मिक काय फायदे आहेत किंवा आपल्या शरीरावरती मनावरती त्याचा काय परिणाम होतो किंवा काय वैज्ञानिक फायदे आहेत, त्याचा आपल्या शरीरावरती मनावरती काय परिणाम होतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. येत्या सात तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. तर ती कोजागिरी पौर्णिमा आपण सर्वजणच आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो. तर त्या कोजागिरी पौर्णिमेचं जे महत्त्व आहे ते नेमकं काय आहे?
तर कोजागिरी पौर्णिमेचं जर महत्त्व आपल्याला समजून घ्यायचं असेल तर दोन बाजूने आपल्याला पाहावं लागेल. एक त्याला आध्यात्मिक बाजू आहे आणि दुसरी वैज्ञानिक बाजू आहे. आपण प्रत्येक सणाच्या वेळी त्या सणाच्या मागचं जे विज्ञान आहे ते सर्वांना सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. काय आहे माहिती आहे का, आपली जी सनातन संस्कृती आहे, आपले जे ऋषीमुनी होते त्यांनी ज्या परंपरा निर्माण केल्या, जे सण निर्माण केले किंवा जे उत्सव आहेत, ह्या सर्वांच्या मागं एक फक्त केवळ एक सर्वांनी एकत्रित येणं, उत्साहानं ते सर्व करणं, एक मनोरंजनाचा विषय नाही. तर त्याच्यामागे एक विज्ञान आहे, त्याच्यामागे काही आध्यात्मिक उद्देश आहेत. त्याच्यामागे आपल्या शरीरावरती, मनावरती, समाजावरती, परिवारावरती होणारे परिणाम आहेत. तर अगदी तसंच कोजागिरी पौर्णिमेचं सुद्धा तसंच महत्त्व आहे. तर कोजागिरी पौर्णिमेचं पहिल्यांदा आपण आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते समजून घेऊ. तर या संदर्भातली पद्मपुराणामध्ये एक कथा येते. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं, समुद्रमंथन होत असताना त्यातून लक्ष्मी माता प्रगट झाल्या. चौदा रत्नापैकी एक लक्ष्मी माता हे एक रत्न आहे. तर लक्ष्मी माता प्रगट झाल्या त्याच्यातून आणि त्यावेळेस लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंचं वरण केलं, पती म्हणून त्यांना स्वीकारलं आणि भगवान विष्णूने त्यांना आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं, जागा दिली त्यांना. तर ज्या दिवशी लक्ष्मी मातेची उत्पत्ती झाली समुद्र मंथनातून, तो दिवस हाच दिवस होता. याच दिवशी लक्ष्मी माता प्रगट झाली. हो, या दिवशी प्रगट झाले लक्ष्मी माता. आणि त्यावेळेस लक्ष्मी मातेने एक संकल्प केला आणि भगवान विष्णूंनाच सांगितलं त्यांनी की पृथ्वी तलावरती कर्माचं स्वातंत्र्य ज्या जीवाला आहे त्या सर्व जीवाच्या कल्याणार्थ, त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या आत्मकल्याणासाठी, त्यांच्या भौतिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, म्हणजे एकंदरीत सर्व बाजूनी त्यांना समृद्ध करण्यासाठी, सुखी करण्यासाठी मी पृथ्वी तलावरती या दिवशी म्हणजे कोजागिरीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण सृष्टीवरती, सृष्टीमध्ये मी विचरण करणार आहे.
आणि सृष्टीमध्ये विचरण करत असताना जे कर्मामध्ये स्वतंत्र असलेले जीव, कर्मामध्ये कोण स्वतंत्र आहे? फक्त मनुष्य स्वतंत्र आहे कर्म करण्यामध्ये. तर लक्ष्मी माता या दिवशी संपूर्ण सृष्टीमध्ये विचरण करत असतात आणि रात्री ते फिरत असतात, फिरत असतात आणि पाहत असतात. काय पाहत असतात की या दिवशी कोण जागा आहे. कोजागिरी जे आहे ना, ते गिरी नाही आहे, ते कोजागरी आहे. ते तो शब्द जो आहे ना तो संस्कृतमध्ये असा आहे, को जागृती असा शब्द आहे तो, त्याचं को जागृत झालं असं. तर ते लक्ष्मी माता त्या दिवशी फिरत असते आणि विचारत असते, को जागृती म्हणजे कोण जागा आहे, कोण जागा आहे. आणि त्या दिवशी जे रात्री जागे असतात त्यांना लक्ष्मी माता तीन गोष्टी वरदान स्वरूपात देते. त्यातली पहिली गोष्ट आहे धन, दुसरी गोष्ट आहे यश आणि तिसरी गोष्ट आहे कीर्ती. ह्या तीन गोष्टी लक्ष्मी माता त्या दिवशी जो जागा असतो त्याला ती प्रदान करते. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की जागा तर ज्यांना रात्री झोप येत नाही, अनिद्रेचा रोग आहे ज्यांना, ते पण रात्री जागे राहतात, मग त्यांना पण लाभ होतो का? किंवा काय पार्टी वगैरे करत असतात किंवा काही जुगारी खेळत असतात, चित्रपट पाहत असतात, अशा लोकांना पण त्याचा लाभ होतो का? तर नाही. तर लक्ष्मी माता कोणावरती कृपा करते? कर्माचं स्वातंत्र्य आहे आपल्याला, आपण काय करायचं ते आपण ठरवू शकतो. मग त्या दिवशी जो ठरवतो आणि ठरवून जप करत असतो, ध्यान करत असतो, नामस्मरण करत असतो, भजन करत असतो, कीर्तन करत असतो किंवा कुठलीही आध्यात्मिक प्रवृत्ती करत असतो किंवा कुठल्याही सत्कार्यामध्ये व्यस्त असतो त्या रात्री, त्या व्यक्तीवरती लक्ष्मी माता कृपा करते. जागे तर तसे खूप लोक असतात, चोर पण जागे असतात, त्यांना लाभ होतो का? होत नाही त्यांना लाभ. तर लाभ कोणाला होतो? जागे आहेत, कुठल्या पद्धतीने जागे आहेत? आपल्या श्रद्धेने जे जागे आहेत, जे आपल्या भक्तीने जागे आहेत, जे आपल्या साधनेने उपासनेने जागे आहेत, जे आपल्या सेवेने जागे आहेत, ज्यांची सेवा जागे आहे, ज्यांची साधना जागे आहे, ज्यांची भक्ती जागे आहे, त्या व्यक्तीला ही तीन वरदान लक्ष्मी माता प्रदान करतात. तर त्याचा अर्थ हा आहे. तर त्या दिवशी लक्ष्मी माता फिरत असतात आणि तीन वरदान देतात. त्यातलं पहिलं वरदान जे आहे धन. धन तीन प्रकारचं आहे. एक आहे लौकिक धन, ज्याला आपण पैशाच्या रूपात मोजतो, सोन्याच्या रूपात मोजतो, संपत्तीच्या रूपात मोजतो, हे एक धन झालं. दुसरं धन आहे आपलं आरोग्याचं, स्वास्थ्य. त्या दिवशी रात्री जागणाऱ्याला धन लाभ तर होतो, पैसा भेटतो, श्रीमंती भेटते, संपत्ती भेटते, ऐश्वर भेटतं. दुसरं धन भेटते त्यांना आरोग्याचं धन भेटतं. त्या दिवशी रात्री जे साधना उपासना करत असतात त्यांना आरोग्याचा सुद्धा लाभ होतो, विशेष लाभ होतो त्यांना आरोग्याचा. आणि तिसरं धन म्हणजे पुण्य.
जे आपल्याला कमवण्यासाठी सत्कर्म करावे लागतात आपल्याला, पण ते धन जे आहे, पुण्याचे जे धन आहे, ते धन आपल्याला लक्ष्मी माता त्या दिवशी अनेक सत्कर्माचं फळ आपल्याला त्या दिवशी देत असते. पुण्य लाभ होतो त्या दिवशी जागरण केल्यामुळं, तर ते धन पण भेटतं आपल्याला. आता दुसरी गोष्ट लक्ष्मी माता देते ती म्हणजे यश. यश म्हणजे काय? साधनेमध्ये, उपासनेमध्ये, भक्तीमध्ये, सेवेमध्ये तुम्ही जर साधना करत असाल, भक्ती करत असाल, उपासना करत असाल, सेवा करत असाल, तर त्या कार्यामध्ये तुम्हाला यश भेटण्यासाठी वरदान देते तुम्हाला. हे झालं आध्यात्मिक. आणि यशाचं हेच वरदान आपल्याला लौकिक ह्याच्यामध्ये भेटतं. आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या उद्योगामध्ये, आपल्या जे काही करत असाल तुम्ही, शिक्षणात असाल, नोकरी करत असाल, कुठल्याही क्षेत्रात असाल, त्या क्षेत्रामध्ये सफलतेसाठी तुम्हाला लक्ष्मीमाता वरदान देते. आता तिसरं वरदान जे लक्ष्मी माता देते ते कीर्तीचं. तर हे कीर्तीचं जे वरदान आहे ते लौकिक पण आहे आणि पारलौकिक पण आहे. आणि त्या दिवशी जे जागे राहून साधना उपासना करत असतात त्यांचा मान सन्मान वाढतो, त्यांची प्रतिष्ठा वाढते. याच ठिकाणी नाही तर पारलौकिक सुद्धा त्यांना हे उपलब्धी प्राप्त होते, त्यांना पारलौकिकासाठी सुद्धा कीर्ती प्राप्त होते त्यांना.
तर तुम्ही आता सांगितलं की आध्यात्मिक महत्व काय आहे नेमकं, पण कोजागिरी पौर्णिमेचं वैज्ञानिक महत्व काय आहे?
वैज्ञानिक महत्त्व तर खूप मोठं आहे. प्रत्येक सणाच्या मागे काही ना काही ऋषीमुनींनी शोधून ठेवलेलं आहे. आपला कुठलाही सण किंवा कुठलीही परंपरा अशी नाही ज्यामागं विज्ञान नसेल. काही ना काही विज्ञान आहे, पण आपण तिथपर्यंत पोचत नाही, त्यामुळे आपल्याला ते घावत नाही. तर प्रत्येक याच्या मागं विज्ञान आहे. आणि कोजागिरीचं जर विज्ञान सांगायचं म्हटलं तर सर्व सणापेक्षा जास्त लाभ कोजागिरीला आपल्याला जास्त होतो. आपल्याला जे फायदे हवे असतात ते सर्व जास्त सर्वात जास्त फायदे आपल्याला कोजागिरीच्या दिवशी होतात रात्री. तर कोजागिरीची जी पौर्णिमा आहे त्यालाच शरद पौर्णिमा सुद्धा म्हणतात. या दिवशीचं खूप मोठं महत्त्व शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अथर्ववेदामध्ये याचं महत्त्व सांगितलेलं आहे. आयुर्वेद ग्रंथामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी, शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण शक्तीने संपन्न असतो त्या दिवशी. तर कोजागिरी पौर्णिमेचा जो चंद्र आहे तो चंद्र त्याच्या सर्व दिव्य शक्तीसह, सर्व दिव्य गुणासह आणि त्याच्या सर्व दिव्य क्षमतासह त्या दिवशी प्रकाशित झालेला असतो कोजागिरीच्या दिवशी. त्यामुळं कोजागिरीच्या दिवशी आपल्याला अवश्य जागरण करायचं आहे. तर आपल्या आयुर्वेद ग्रंथामध्ये, अथर्व वेदामध्ये असा उल्लेख आलेला आहे की या दिवशीच्या चंद्राची जी किरणं असतात, चंद्र पूर्ण प्रकाशित असतो आणि चंद्राची जी किरणं पडत असतात तर त्या किरणामध्ये अमृतकण असतात. याचा उल्लेख ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आलेला आहे. आपल्या ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख केलेला आहे. तर हे अमृतकण जे असतात हे वर्षातून एक वेळ असतात फक्त या दिवशी, कोजागिरीच्या दिवशी ते फक्त चंद्र किरणामध्ये अमृतकण आलेले असतात.
तर त्या दिवशी आपल्याला अवश्य जागरण करायचं आहे आणि चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला राहायचं आहे. ज्या ठिकाणी चंद्राचा प्रकाश येतो, किरण पडत आहेत, त्या ठिकाणी आपल्याला राहायचं त्या दिवशी. आता आपल्याला एक असा प्रश्न पडू शकतो की इतर पौर्णिमेला मग चंद्राचा लाभ होत नाही का? होतो लाभ आपल्याला. चंद्राचे सर्व गुण त्यावेळेसही असतात, कमी जास्त प्रमाणात असतात. आणि सांगायचं म्हणजे इतर वेळेचा जो चंद्र असतो इतर पौर्णिमेत, तो कपवर्धक आहे. त्या चंद्राच्या प्रकाशात जर आपण राहिलो तर कफाची वृद्धी होते आपल्याला. आणि हा हा जो चंद्र आहे कोजागिरीचा, हा चंद्र त्रिदोषशामक आहे. वात, पित्त, कफ हे तीन जे आपल्या शरीरातले आहेत याचं संतुलन करणार आहे. त्यामुळं ह्या कोजागिरीच्या चंद्राच्या प्रकाशामध्ये आपल्याला अवश्य बसायचं आहे आणि आपल्याला लाभ घ्यायचा आहे त्याचा. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या चंद्रकिरणाचा महिमा इतका मोठा आहे. आयुर्वेदातल्या अनेक औषधी या दिवशी सिद्ध केल्या जातात. हृदयासाठी, डोळ्यासाठी, मेंदूसाठी आणि आपल्या मनावरती काम करणारे असे काही दिव्य औषधी आहेत. ते दिव्य औषधी या दिवशी चंद्राच्या प्रकाशामध्ये बनवले जातात आणि ठेवले जातात आणि ते सिद्ध करून नंतर ते आपल्याला दिले जातात. याच्यामध्ये दमा आणि त्वचा विकारासारखे सुद्धा आजार जे आहेत, म्हणजे जे दीर्घकाळापर्यंत टिकून राहतात आजार, त्यामध्ये बरेच आजार आहेत, तर ते सर्व आजार दूर करण्यासाठी कोजागिरीच्या पौर्णिमेच्या दिवशी विशेष मंत्राने विशेष औषधी सिद्ध करून ती त्या रुग्णाला दिली जाते. आपल्या मनाशी चंद्राचा संबंध आहे, मनोबल देणारा आहे आपल्याला, मानसिक आरोग्यासाठी चंद्र. इतर वेळेस त्याचा लाभ आहे थोडाफार, पण या दिवशी कोजागिरीच्या दिवशी जर बौद्धिक काम जर तुम्ही करत असाल, बौद्धिक परिश्रमाचं जर काम तुम्हाला करावं लागत असेल, जसं नोकरीच्या ठिकाणी करावं लागतं, ऑफिस ऑफिसचं वर्क असतं, ऑफिसची कामं असतात, त्या ठिकाणी सगळं बुद्धीवरतीच लोड असतो, आपल्या डोक्यावर मेंदूवरती लोड असतो. तर ज्यांना बौद्धिक कामं करावं लागतात, ज्यांना मानसिक परिश्रमाची कामं करावं लागतात, मग त्याच्यामध्ये विद्यार्थीसुद्धा आले, अभ्यास करावा लागतो विद्यार्थ्यांना, परीक्षेची तयारी करत असतात काही विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी त्यांना चंद्राच्या प्रकाशात राहायचं आहे, चंद्राची किरणं ज्या ठिकाणी पडत आहेत त्या ठिकाणी बसायचं आहे. सारस्वत्या मंत्राचा जप करू शकतात ते, त्या ठिकाणी बसून ते ध्यान करू शकतात, त्या ठिकाणी बसून ते नामस्मरण करू शकतात, जप करू शकतात. आणि ह्या गोष्टी करून ते आपली स्मरणशक्ती जी आहे, आपलं मनोबल जे आहे, आपली बौद्धिक शक्ती जी आहे, ते आणखीन दहा पटीने चार्ज करून घेऊ शकतात, हजारो पटीने चार्ज करून घेऊ शकतात. तर हे सुद्धा लाभ त्यांना घ्यायचे आहेत. तर असे अनेक दिव्य लाभ आहेत. सिद्धशास्त्रामध्ये बऱ्याच वनस्पती याच दिवशी सिद्ध केल्या जातात. बरेच घृत जे आहेत आयुर्वेद ह्याच्यामध्ये सांगितले, ते बरीच घृत याच दिवशी सिद्ध केली जातात. डोळ्याच्या संबंधित बरेच औषधी याच दिवशी बनवले जातात. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. तर या सर्व गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे आणि आध्यात्मिकता समजून घ्यायची आहे, याची याच्या मागची वैज्ञानिकता समजून घ्यायची आहे. या दिवशी बऱ्याच गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि विशेष करून नामस्मरण, जप, तप या गोष्टीमध्ये आपल्याला राहायचं.
तर हे आता तुम्ही जे पौर्णिमेचे सर्व महत्त्व सांगितलं, तर या महत्वामध्ये आणखीन अशा कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण ह्या पौर्णिमेच्या दिवशी करायची?
याच्यामध्ये विशेष करून सांगायचं म्हणताना एक गोष्ट आहे.
आपल्या पद्मपुराणामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे. सात जन्माचं दारिद्र्य जे आहे, पुढच्या सात जन्माचं दारिद्र्य, आणि ह्या जन्मी जरी कोणी दारिद्र्य असेल, दारिद्र्य त्याला असेल, त्याच्या कुंडलीमध्ये दारिद्र्य योग जर असेल, तर तो सुद्धा दूर करण्यासाठी पद्मपुराणामध्ये एक उपाय सांगितलेला आहे, वैदिक उपाय आहे. तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. त्याला सिद्ध पायस असं सांगितलेलं आहे. आणि ते पायस आपण बनवून त्या दिवशी जर मंत्राने, एक मंत्र सांगितलेला आहे, त्या मंत्राने जर ते सिद्ध केलं आपण, तर ते सिद्ध पायस बनतं ते. आणि ते सिद्ध पायस घरातील परिवारातील सर्व व्यक्तींनी जर ग्रहण केलं तर कुणाच्याही भाग्यामध्ये जर दारिद्र्याचे कुठलेही जर योग असतील तर ते दूर होऊन जातात आणि आपली अत्यंत सुंदर रीतीनं प्रगती व्हायला सुरुवात होते, भरभराट व्हायला सुरुवात होते, अत्यंत सुंदर रीतीनं आपलं उत्थान व्हायला सुरुवात होतं. मग ते भौतिक असेल किंवा आध्यात्मिक असेल, तर हा एक लाभ आहे. आणि सिद्ध पायस अवश्य त्या दिवशी बनवायचं आपल्याला. आणि दुसरी सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्याला त्या दिवशी गुरुमंत्राचं एक साधना करायची आहे आणि आपल्याला इष्टदेव आणि आपल्या गुरूंना अभिषेक त्या दिवशी करायचा आहे आपल्याला. आणि रात्री आपल्याला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. आता जर गुरुमंत्र जर कोणी घेतलेला नसेल, आणि एक सांगावं वाटतं मला सर्वांना की अजूनही जर तुम्ही स्वामींना फक्त गुरु मानून जर चालत असाल, तुमच्या हृदयामध्ये खूप श्रद्धा आहे, प्रेम आहे, स्वामीबद्दल समर्पण आहे, त्याग आहे, भक्ती आहे, सर्व गोष्टी आहेत, पण तुम्ही अजूनही जर स्वामींना गुरु मानत असाल तर वेळ न घालवता स्वामींना गुरु बनवून घ्या, मानत राहू नका. आणि जर तुमची श्रद्धा बरोबरची असेल, कामापुरती श्रद्धा असेल, कामापुरती भक्ती असेल, औपचारिकता म्हणून हे करत असाल सगळ्या गोष्टी तुम्ही, तर हरकत नाही, तुम्ही आयुष्यभर मानत राहू शकता. पण खरोखर ज्यांच्या हृदयामध्ये प्रेम आहे, भक्ती आहे, स्वामीबद्दल समर्पण आहे, त्यांनी अवश्य स्वामींना वेळ न घालवता गुरु बनवून घ्या आणि इष्टदेव बनवून घ्या आपलं. आणि त्यानुसार मग नंतर गुरुपदिष्ट मार्गे येणं, शास्त्रामध्ये जसं सांगितलेलं आहे,
गुरु सांगितलेला मार्ग.
हा गुरूंचा हात धरून मग साधनेच्या मार्गावरती सुरू करा तुम्ही प्रवास. गुरु मग त्या ठिकाणी आपलं सर्व बाजू सांभाळत असतात. आपली आध्यात्मिक उन्नती होते, आपली भौतिक उन्नतीसुद्धा होते आणि प्रत्येक पावला पावलावरती आपल्यासोबत राहतात. हां, मानणं आणि असणं यात खूप मोठा फरक आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. एखाद्याला भाऊ मानणं आणि प्रत्यक्ष तो आपला भाऊ असणं यात फरक आहे.
बरोबर, खूप फरक.
स्वतःच्या भावावरती जसे आपले अधिकार असतात तसे अधिकार आपल्या मानलेल्या भावावरती नसतात. मग तुम्ही जर स्वामींना गुरु मानत असाल तर अगदी अशी स्थिती आहे. आणि गुरु जर असतील स्वामी तर त्या ठिकाणी तुमचा अधिकार आहे. जर तुमच्यावरती एखादं जर संकट आलं आणि स्वामी त्या ठिकाणी जर धावून नाही आले तर ती गोष्ट स्वामींना लाजवण्यासारखी आहे.
हां, स्वामी त्या ठिकाणी म्हणतात की माझा भक्त अडचणीत असताना मी त्या ठिकाणी जर नाही गेलो तर मला त्या ठिकाणी शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे. माझा शिष्य आहे तो, माझा भक्त आहे तो. तर अशी गोष्ट आहे असणं आणि मानणं याच्यामध्ये. तर वेळ न घालवता स्वामींना गुरु बनवून घ्या. गुरु बनवण्याचा जो विधी आहे तो विधी आपल्या मेंबरशिपमध्ये पूर्ण सांगितलेला आहे. गुरुमंत्र कसं घ्यायचं ते पण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. माळा कशा प्रकारे सिद्ध करायची आहे आपल्याला, तर माळा सिद्ध करण्याचा सुद्धा शास्त्रोक्त विधी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. त्या पद्धतीने व्यवस्थित सर्व विधी करून घ्या, स्वामींना गुरु करून घ्या, स्वामीकडून गुरुमंत्र घ्या आणि कोजागिरीच्या दिवशी आपल्याला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. आणि त्या दिवशी स्वामी महाराजांना आणि आपल्या इष्टदेवाला अभिषेक करायचा आपल्याला, विशेष अभिषेक असणार आहे. आणि तिसरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही करायची आहे की त्या दिवशी रात्री, कोजागिरीच्या रात्री एक विशेष पूजा आपल्याला करायची असते. ती पूजा केल्यानंतर आपल्याला कोजागिरीचे सर्व लाभ दुप्पट होऊन भेटत असतात आपल्याला, मग ते आध्यात्मिक असतील किंवा भौतिक असतील. तर ती पूजासुद्धा आपल्याला अवश्य त्या दिवशी करायची आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत, ते सगळं लक्षात ठेवायचं आहे.
तुम्ही आत्ता ज्या गोष्टींवरती बोललात त्या सर्व गोष्टींवरती आपण एक वेगवेगळे व्हिडिओ बनवून घेऊया, जेणेकरून आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाही व्यवस्थित रीतीने हे सर्व पूजा विधी सोबत सर्व करता येईल.
ठीक आहे, आपल्याकडं आहे वेळ. ज्या पद्धतीनं आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीनं आपण ह्या सर्व गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया व्हिडिओमधून, जेणेकरून सर्वांना त्या गोष्टी समजतील. तोपर्यंत तुम्ही स्वामी महाराजांना गुरु कसं बनवायचं आहे, मंत्र गुरुमंत्र कसं घ्यायचं आहे आणि माळा कशी सिद्ध करायची आहे, तो सर्व विधी समजून घेऊन त्या पद्धतीने सर्व करून घेऊन तयार होऊ शकता. पुढचा विधी आपण सांगूया त्याबद्दल.
चालेल. तर कोजागिरी पौर्णिमेचं जे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व होतं ते अतिशय सुंदर रीतीने तुम्ही आम्हाला सांगितलात. दादांनी जे दोन तीन गोष्टी आपल्याला सांगितलेले ते सिद्ध पायस कसं बनवायचं किंवा त्या दिवशी एक पूजा केली जाते ती पूजा करायची आहे किंवा गुरुमंत्र कसा जप करायचा किंवा त्याचा आपल्या स्वामींना कसा अभिषेक घालायचा आहे, हे जे सर्व विधी आहे त्या विधीचे व्यवस्थित रीतीने व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड करू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त सज्जनांपर्यंत याला शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती अपडेट राहा, जेणेकरून येणाऱ्या जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये कोजागिरीच्या महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.